12 जून संगमनेरच्या कॉटेज हॉस्पिटलचा स्थापना दिन. डॉक्टर संतोष खेडलेकर, संगमनेर. संगमनेरात त्या दिवशी मोठ्या उत्साहाचे वातावरण होते. एका छोट्या दवाखान्याच्या जागी तत्कालीन शासनाच्या निर्णयानुसार कॉटेज हॉस्पिटलची सुरुवात झाली होती. डॉक्टर BL. काटे हे पहिले मेडिकल ऑफिसर होते. सोबतीला आणखी एक स्त्री डॉक्टर, 2 नर्सेस, कंपाऊंडर, 2 स्त्री व 2 पुरुष कर्मचारी, एक सफाई कामगार आणि एक स्वयंपाकी असा स्टाफ नेमण्यात आला. तो दिवस होता 12 जून 1943. अर्थात यापूर्वी म्हणजे 1873मध्ये संगमनेर नगरपालिकेनं पहिला दवाखाना सुरू केला. त्यावेळी संगमनेर हे छोटेसे खेडेच होते. सध्याच्या कोर्टाजवळ हा दवाखाना होता. डॉक्टर कृष्णराव जानू हे 1873मध्ये रुजू झालेले पहिले मेडिकल ऑफिसर. 1881 साली म्हाळुंगी नदीच्या बाजूला गडीवरील D.Ed. कॉलेजच्या प्रशस्त जागी हा दवाखाना हलवला गेला. सध्या दगडी बांधकाम असलेली D.Ed. कॉलेजची जी इमारत उभी आहे ही नगरपालिकेच्या दवाखान्याची इमारत आहे. आता ही इमारत देखील ओस पडली आहे. या ठिकाणी स्त्री व पुरुषांसाठी 2 स्वतंत्र वार्ड होते. 1886मधील एक आकडेवारी उपलब्ध आहे. त्यानुसार त्यावर्षी 15,210 लोकांनी या दवाखान्यात उपचार घेतले. 1887 साली पालिकेने या दवाखान्यासाठी 15 रुपयांचे एक मोठे घड्याळ घेतले. या घड्याळाचे त्या काळी लोकांना खूप अप्रूप वाटायचे. त्या काळात गरीब रुग्णांना मोफत भोजन पुरवले जायचे. पुढची जवळपास 50 वर्ष याच ठिकाणी दवाखाना होता. संपूर्ण तालुक्यातून आणि आजूबाजूच्या तालुक्यातील लोक उपचारासाठी संगमनेरला यायचे. 1937-38 साली दवाखान्याच्या विस्ताराची गरज निर्माण झाली. सध्याच्या नगरपालिकेच्या आवारात मॅटर्निटी विभागाचे बांधकाम करण्याचा निर्णय घेण्यात आला. या जागी रुक्मिणीबाई शिवलाल लाहोटी यांनी दिलेल्या 3000 रुपयांच्या देणगीतून संगमनेरमधील पहिला मॅटर्निटी वार्ड बांधला. राधाबाई परशुराम कर्वे यांच्या 3500 रुपयांच्या देणगीतून दवाखान्याच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू झाले. या दोन्ही इमारती आजही बघायला मिळतात. 1943मध्ये इंग्रज सरकारने तालुक्याच्या गावी कॉटेज हॉस्पिटल उभारण्याची योजना आखली. तत्कालीन मुंबई इलाख्यात एकूण 5 गावे निवडण्यात आली. या 5 गावात संगमनेरला समावेश होता.
या 5 गावात संगमनेरचा देखील समावेश होता. संगमनेरला दवाखान्याच्या नव्या इमारतीचे काम सुरू झाले होतेच. 21 एप्रिल 1943 रोजी शासकीय ठराव क्रमांक 4661/36 नुसार या दवाखान्याला कॉटेज हॉस्पिटलचा दर्जा देण्यात आला आणि प्रत्यक्षात 12 जून 1943ला नवा स्टाफ दाखल झाला. 1951मध्ये इथे ऑपरेशन थिएटर सुरू झाले, ते करण्यात आले. 1953 पासून पोस्टमॉर्टम रूम तर 1954 पासून रुग्णांच्या नातेवाईकांसाठी रूम उभारण्यात आली. 1956च्या पुरानंतर गावातील काही व्यक्तींनी गरीब रुग्णांना औषध खरेदी करण्यासाठी मदत म्हणून पुअर फंड सुरू केला. विशेष म्हणजे पालिकेनेही आपल्या एकूण उत्पन्नाच्या 12% रक्कम दवाखान्यासाठी खर्च करायला सुरुवात केली. 1959मध्ये हॉस्पिटल फंड म्हणून निधी जमा करायला सुरुवात केली. गावातील नाट्यप्रेमी मंडळींनी अभिनव नाट्यसंस्थेच्या माध्यमातून नाटके सादर करून कॉटेज हॉस्पिटलसाठी निधी जमा केला. याचबरोबर पालिका कर्मचारी, तिरुपती क्लब व गावातील दानशूर लोकांनी गरीब रुग्णांसाठी वर्गणी जमा करून निधी उभारला. 21वे शतक सुरू झाले. खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांची संख्या वाढली. कधी काळी उपचार घेताना गरीब श्रीमंत असा भेद नव्हता. आज 30-35 पेक्षा अधिक वय असलेल्या बहुसंख्य संगमनेरकरांचा जन्म कॉटेज हॉस्पिटलमध्येच झाला आहे. 1897, 1906, 1913, 1919, 1934, 1948, 1949मध्ये आलेली कॉलराची साथ, 1899, 1906, 1945 ते 1948 आणि 1949 या वर्षी आलेल्या प्लेगच्या आणि इतर अनेक आजारांच्या साथी, नुकतीच आलेली कोरोनाची आपत्ती, इतर छोटे मोठे आजार, अपघात यातून असंख्य संगमनेरकरांना या नगरपालिकेच्या जुन्या दवाखान्यानं आणि नंतर कॉटेज हॉस्पिटलनं जीवनदान दिले आहे. संगमनेरकर नागरिकांच्या मागणीनुसार हे हॉस्पिटल पुन्हा एकदा जोमानं कार्यरत व्हावे हीच अपेक्षा. कॉटेज हॉस्पिटलला वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.